नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज 1 जानेवारी म्हणजे आज शौर्य दिवस आहे. हा जो शौर्य स्तंभ आहे, अनेकांनी आज सोशल मीडियावर अशा पोस्ट लिहिलेल्या तुम्ही पाहत असाल. तुम्हाला हे वाटलं असेल की हा काय प्रकार आहे, काय शौर्यस्तंभ, काय आहे Bhima Koregaon, आणि ब्रिटिशांनी हा स्तंभ उभारला, ब्रिटिश त्या लढाईमध्ये जिंकले, तरीही ह्या गोष्टीचं कौतुक का केलं जातं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा या भूमीला जाऊन नमन का केलं होतं? या सगळ्या गोष्टी आज समजून घेऊ. याशिवाय ह्या भीमा कोरेगावच्या अत्यंत महत्त्वाच्या या लढाईविषयी चुकीच्या बातम्या आता मुद्दामून पसरवणं सुरू केलेलं आहे. काही IT सेलचे मूर्ख लोक आहेत की ज्यांनी इथल्या महार आणि मांग कम्युनिटीमध्ये भेद वाढवण्यासाठी, दरी वाढवण्यासाठी चुकीच्या गोष्टी पसरवणं सुरू केलेलं आहे. त्या काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर सुरुवात सांगते की काय आहे हा विषय. जेव्हा ब्रिटिश भारतामध्ये आले, ब्रिटिश भारतामध्ये आल्याच्या नंतर ते इथल्या वेगवेगळ्या संस्थानिकांसोबत लढले. त्यांना इथे आपल्या साम्राज्याचा विस्तार करायचा होता. अनेकांसोबत लढले, अनेकांना त्यांनी कसं हरवलं, मग काय काय, तो सगळा इतिहास आहे. तर महाराष्ट्राच्या बाबतीत, महाराष्ट्राच्या या भूमीसंबंधी सांगायचं झालं तर ब्रिटिश आणि पेशवा यांच्यामध्ये लढाया झाल्या. 1817, 1818 आणि 1819 अशा 3 वर्ष 3 लढाया झाल्या. पहिली लढाईसुद्धा ती झाली होती, ते सुद्धा पेशवे हरले. दुसरी लढाई झाली 1818ला. ही लढाई सगळ्यात महत्त्वाची का मानली जाते? कारण ही लढाई 1818ची लढाई, भीमा कोरेगावची जी लढाई आहे, ही लढाई त्या भागामध्ये लढली गेली आणि या ठिकाणी एक ब्रिटिशांची फौज होती, ब्रिटिशांचं सैन्य होतं आणि दुसरीकडून होते ते म्हणजे पेशव्यांचं सैन्य. आता ब्रिटिशांचं हे जे सैन्य होतं ते इतिहासकार यांनीच लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे अनेक ब्रिटिश दस्तावेज असेल, यदुनाथ सरकार असेल, सरदेसाई, हे सगळे जे हिस्टोरियन आहेत यांनी सुद्धा हे लिहून ठेवलं आहे की या लढाईमध्ये ब्रिटिशांकडून 800 ते 900 लोक होते. याच्यापैकी 500 जे सैनिक होते ते महार कम्युनिटीमधून येत होते. पण ही जी लढाई झाली 1818ला, हे जे 500 सैनिक होते महार कम्युनिटीचे आणि बाकीचे इतर, हे अशा पद्धतीने लढले की म्हणजे दिवसभर ती लढाई चालली, 12 तास ती लढाई चालली, सकाळी दिवस उजडल्यापासून ते रात्री दिवस संपेपर्यंत. पेशव्यांकडून 28,000 लोक होते. तुम्ही विचार करा, 28,000 आणि इकडून फक्त 700 ते 800 लोक होते. पण एवढी संख्या असूनही महार कम्युनिटीमधले लोक इतक्या ताकदीने लढले, त्यांनी इतकं शौर्य दाखवलं, इतकी बहादुरी दाखवली, निकराने लढले की हे जे 28,000 होते यांची तिथे हार झाली. त्यातले बरेच लोक माघारी गेले, काही लोकांचा मृत्यू झाला, सगळेच्या सगळे संपले नाही आणि काही लोक वापस गेले. आता ही जी लढाई आहे ही शौर्याची लढाई का मानली जाते?
जरीही हे सगळे लोक ब्रिटिशांकडून लढत असले तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात ते मी पहिल्यांदा तुम्हाला ऐकवते. बाबासाहेबांनी या कोरेगावच्या, भीमा कोरेगावच्या लढाईबद्दल काय म्हटलं होतं? बाबासाहेब म्हणतात की ब्रिटिशांच्या बाजूने महार सैनिकांनी लढावे ही काही विशेष अभिमानाची गोष्ट नाही. ब्रिटिशांच्या बाजूने लढणं ही काही अभिमानाची गोष्ट नाही आहे. पण ते काय म्हणतात, ते ब्रिटिशांच्या मदतीस गेले का? का गेले ब्रिटिशांच्या मदतीला महार सैनिक? ते म्हणतात, स्पृश्य हिंदू नेत्यांनी नीच मानून, स्पृश्य म्हणजे वरचे मानणारे, स्वतःला वरच्या वर्णातले भारी समजणाऱ्या हिंदू नेत्यांनी नीच मानून कुत्र्या मांजरापेक्षा वाईट वागवले. स्पृश्य हिंदू समाजाने नीच मानून कुत्र्या मांजऱ्यापेक्षाही वाईट वागवलं. कुणाला? महार कम्युनिटीमधल्या लोकांना, महार मांग ज्यांना म्हणूया. पोट भरण्याचे काहीही साधन नसल्यामुळे नाईलाजाने ते ब्रिटिशांच्या फौजेत भरती झाले. हे लक्षात ठेवले पाहिजे. पोट भरण्याचं काहीही साधन नव्हतं म्हणून नाईलाजाने ते ब्रिटिश सैन्यामध्ये भरती झालेले आहेत. या ठिकाणी एक सामाजिक वास्तव बाबासाहेब आंबेडकर इथे नमूद करतात की हे 500 लोक 28,000च्या विरोधात इतकं का लढले? कारण की ही जी पेशवाई जेव्हा या देशामध्ये होती, महाराष्ट्रावर होती, तेव्हा आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात वाईट काळ कोणता असेल या देशाचा, म्हणजे सामाजिक दृष्टीने, तर असं म्हटलं जातं की पेशवाईमध्ये जे काही वाईट वागणूक मिळाली, विषमता होती, अनटचेबिलिटी होती, क्षुद्र समजले जाणारे जे काही सगळे लोक आहेत महार मांग कम्युनिटीमधले, यांच्याविषयी काय हो, तर त्यांना तर त्यांची सावलीसुद्धा वरच्या कम्युनिटीच्या लोकांच्यावर पडू द्यायची मुभा नव्हती, नाही पडली पाहिजे. जर सावलीसुद्धा पडली तरी काय शिक्षा होत्या, भयंकर शिक्षा होत्या. मुक्ता साळवेंनी याच्यामध्ये लिहिलेलं मी तुम्हाला तेही वाचून दाखवते. आणि त्यांनी गळ्यामध्ये मडकं का, तर ते बोलताना जे काही आपले शिंतोडे बाहेर पडतात तोंडातनं काहीतरी, ते बाहेर पडून जमिनीवर पडू नये, त्याच्यामुळे जमीन खराब होऊ नये. ते चालताना मागे झाडू लावला जायचा खराटा बांधून, का तर त्यांच्या पायाचे निशाणसुद्धा उमटले नाही पाहिजे आणि त्या निशाणावर कुठल्या तरी वरच्या पुरोहित वर्गाच्या लोकांचा पाय पडला नाही पाहिजे आणि ते बाटले नाही पाहिजे, म्हणून गळ्यात मडकं, मागे खराटा बांधून फिरावं लागायचं. सकाळी सावली दूर पडते, सूर्य तिरपी पडते ना सावली, आणि संध्याकाळी सुद्धा सावली तिरपी पडते, म्हणून सकाळी आणि संध्याकाळी त्यांना फिरायला मुभा नव्हती. दुपारीच ते फक्त रस्त्याने जाऊ शकत होते, कारण की तेव्हा सावली स्वतःच्या ह्याच्यात असते आणि सावली दूर पडत नाही. आणि दुसरं म्हणजे जेव्हा कोणी तुम्हाला वरून समोरून मागून स्पृश्य ब्राह्मण कम्युनिटीमधलं कोणी येताना दिसलं तर तुम्ही दूर हटायचं, रस्त्यानी ते तुम्ही क्रॉस करताय असं नाही झालं पाहिजे, तुम्ही रस्त्याच्या एकदम कडेला जाऊन बसायचं कोपऱ्यात, आणि सावलीसुद्धा पडू द्यायची नाही, सावली स्वतःच्याच खाली घ्यायची. त्याच्यानंतर शिक्षणाचा कुठलाही अधिकार नव्हता, एक अक्षरही शिकता येत नव्हतं, कुठलंही काम जे मनुस्मृतीने लादून दिलेलं आहे तुम्हाला तेच तुम्हाला करायचं आहे, बाकीचे तुम्ही दुसरे कामं करू शकत नव्हते. अशा सगळ्या भयंकर वाईट गोष्टी या पेशवाईमध्ये होत्या. म्हणजे ज्या तलावावर, ज्या नदीवर कुत्रंसुद्धा जाऊन पाणी पित होतं, ढोरंसुद्धा पाणी पित होते, त्या ठिकाणी महारमांग कम्युनिटीमधल्या लोकांना पाणी पिण्याची मुभा नव्हती. असं सगळं असताना म्हणून बाबासाहेब म्हणतात की कुत्र्या मांजरापेक्षाही वाईट अवस्था, वाईट सगळे दिवस बघावे लागले आणि म्हणून ते तिथे सामील झाले. आता याच्यामध्ये बाबासाहेब या विजयस्तंभाला 1927ला गेलेले, 1 जानेवारी 1927ला अभिवादन करायला गेले. तोपर्यंत एकही दलित व्यक्ती तिथे जाऊ शकत नव्हता, कारण की इथले दलित कम्युनिटीमधल्या लोकांनीच विजय मिळवला होता, दलित कम्युनिटीमधल्या लोकांनी पेशव्यांना हरवलं होतं. मग इथे ब्रिटिशांनी त्यांचा जॅक फडकवलेला होता आणि त्याच्यानंतर मग इथे शाळा सुरू झालेल्या होत्या. त्याच्यानंतर इथल्या अनेक गोष्टींवर कायदे आले, सतीप्रथा बंदी झाली, खूप गोष्टी बंद झाल्या नाही का. आणि पेशव्यांचं जे काय होतं ते पकड ढिली झाली आणि त्यामुळे त्या एका पर्टिक्युलर कम्युनिटीमधल्या लोकांना राग होता. आणि मग त्यांनी काय केलं तर त्यांनी असं काय केलं की नाही, इथे दलित आलेच नाही पाहिजे, कारण की कुठेतरी त्यांना चांगलं वाटतं की नाही आम्ही शौर्य गाजवू शकतो, तर हे त्यांना नाहीच दिसलं पाहिजे, तर म्हणून ते आहे का असे होतं. आणि म्हणून बाबासाहेबांनी पहिल्यांदा तिथे जाऊन 1927ला तिथे गेले. तेव्हापासून दरवर्षी इथे लोकं जातात, सुरुवातीपासून जातात. यावर्षी 208वा हा शौर्य दिवस आहे. याला शौर्य का म्हणायचं तर महार कम्युनिटीनी जे काही शौर्य दाखवलं, समोर 28,000, 20,000, 28,000, 20,000 ते 28,000 असं म्हणलं जाते, इतके सैन्य असताना सुद्धा यांनी जे शौर्य दाखवलं, ज्या पद्धतीने ते लढले, त्या लढाईमध्ये ना फक्त एक हे नव्हतं की समोरच्याला हरवायचं, त्याच्यामध्ये तो सगळा पिढ्यानपिढ्या सहन केलेला अन्याय होता, पिढ्यानपिढ्या सहन केलेला अत्याचार होता आणि या अत्याचाराचा राग होता त्यांच्या मनामध्ये. आणि त्यांना असं होतं की नाही बस आता हे आम्हाला नको आहे, आम्ही म्हणजे माणूस म्हणून पण जगण्याची ज्यांना हे नव्हती, मुभा नव्हती, त्यांनी तो जे काही लढाई लढलेली आहे त्यामुळे त्या लढाईला शौर्य दाखवलं असं म्हटलं जातं. त्याचं खूप कौतुक केलं आणि म्हणून त्याला शौर्य दिवस म्हटलं जातं. या विजयस्तंभावर, या शौर्यस्तंभावर सगळे जे काही कमी या रेजिमेंटमधले गेलेले लोक आहे, बळी पडलेले लोक आहे. याच्यामध्ये म्हणतात 275 या रेजिमेंटचे लोक बळी पडले आणि म्हणून तिथे सगळ्या महार सैनिकांची नावं आहेत. याशिवाय याच्यामध्ये फक्त महारच नाही तर याच्यामध्ये हे पण होते, काय म्हणूया, मराठे होते, त्याच्यानंतर राजपूत होते, महार मांग कम्युनिटीमधले मॅक्सिमम लोक होते. आणि त्यामुळे हा जो काही सण आहे, हा जो काही विजय दिवस आहे, हा अशा काय म्हणूया त्या सगळ्या आठवणींमध्ये साजरा केला जातो. आणि तिथे नमन करायला की ह्या लढवय्यांनी सगळ्यात चांगलं काम केलं, कारण की पेशवाईच्या अंत म्हणजे पेशवाईला सुरुंग लावला त्या दिवशी. त्या दिवशी असं झालं पहिल्यांदा की पेशवाई इथं वीक झाली आणि मग त्याच्यानंतर ब्रिटिशांचं राज्य बरंच काळ चाललं, मग भारताचा स्वातंत्र्य लढा लढला, त्याच्यानंतर आपण संविधान आणलं, पण ती लढाई तिथून सुरू झाली. तेव्हा पेशवे डळमळीत झाले, तेव्हा त्यांना कळलं की नाही, आपण इतका अन्याय नाही करू शकत, इतका अत्याचार नाही करू शकत. हा तो सगळा प्रवास आहे की ज्याच्यासाठी म्हणून इथे लोक जातात. आता अजून मला एक सांगायचं आहे, ते म्हणजे काही लोक म्हणतात की हे Mahar Regiment नव्हती, तर रेजिमेंटचं नाव महार नाही आहे, त्या रेजिमेंटचं नाव होतं बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्री, असं त्याचं नाव होतं, बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्री. तर इथली नेटिव्ह लोकांची ती होती आणि त्याच्यामध्ये महार कम्युनिटी 500पेक्षा जास्त होते, बाकीचे इतरसुद्धा होते. मी सांगितलं तसं मराठे होते, राजपूत होते आणि ते पेशव्यांच्यामध्ये सुद्धा होते. दुसरं एक, आता मुद्दामून या ठिकाणी मांग कम्युनिटीमधले लोक जाऊ नये म्हणून, जसं की आज आपण काही व्हिडिओमध्ये बघतोय की आज आपल्या देशामध्ये महार आणि मांग ह्या कम्युनिटी ह्या दोन जातींना दूर करण्याचे प्रयत्न केले, त्यांच्यामध्ये भांडण लावण्याचे प्रयत्न केले जात आहेत. तर या ठिकाणी काही आज एक मी पोस्ट वाचली ज्याच्यामध्ये ती ही बाई म्हणते, खरं तर हे फेक अकाउंट आहे असं म्हणतात कोणीतरी बाईचं, पण तिने साळवे आडनाव घेतलं. साळवे हे मांग कम्युनिटीमधल्या लोकांचं आडनाव असतं सहसा. तर ही बाई असं म्हणते की त्या तथाकथित भीमा कोरेगावच्या, तथाकथित म्हणजे झाले की नाही माहीत नाही, लढाईमध्ये आमच्या मांग क्रांतिकारकांचे काहीच हात नव्हता आणि त्यांना त्याच्यात ओढू नका. तर ही म्हणजे मुद्दामून म्हणायचं की हां ते महारांनी केलं, आम्ही त्याच्यात नव्हतो, कसं आम्ही कसे वेगळे ते कसे वेगळे. अरे हा विषय तसा नाही आहे. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं मी आताच वाचून दाखवलं ना तुम्हाला. आणि पेशव्यांनी जो अन्याय केला, जो अत्याचार केला, तो काय फक्त एका कम्युनिटीवर नाही केला, तो महार आणि मांगांवरही केलेला आहे. आता ही मुक्ता साळवेंचा निबंध तुम्ही वाचून बघा, काय म्हणतात मुक्ता साळवे, 14 वर्षाची मुलगी आहे, तिने 1855ला लिहिलेला निबंध आहे. त्याच्यामध्ये ती म्हणतात की आम्ही गरीब मांगा महाराज हाकलून देऊन आपण मोठमोठ्या इमारती बांधून हे लोक बसले. त्या इमारतीच्या पायात आम्हास तेल शेंदूर पाजून पुरण्याचा व आमचा निर्वंश करण्याचा उपक्रम चालवला होता. काय म्हणते ती. आणि हे आहे जे आजही नारळ फोडतात ना लोक, काय घर बांधताना तिथे नारळ टाकतात त्या पायाच्या इथे, तर पूर्वी जिवंत माणसंच टाकायचे. आणि ते कुठल्या याच्यातले असायचे हे आत्ताच मुक्ता सावळेंनी सांगितलं की महार मांगांबरोबर हे काय करायचे. हां, आम्हा मांगा महाराज इमारतीच्या पायात तेल शेंदूर पाजून पुरण्याचा आणि आमचा निर्वंश करण्याचा उपक्रम चालवला होता. आम्हा मनुष्यास ब्राह्मण लोकांनी गाई म्हशीपेक्षा नीच मानले आहे. तर हे जे लोक म्हणतात की आमचा त्याच्याशी संबंध नाही, हे बघा बांधवांनो, जेव्हा पेशवाई होती तेव्हा अन्याय हे सगळ्यांवरच झाले आणि याच्यापासून कुणीही दूर राहू नये. म्हणजे मी तर म्हणते तुम्ही ब्राह्मण समाजातले असाल, मराठा समाजातले असाल, OBC, Dhangar, माळी, कुणीही, तुम्ही ह्या दिवसाला शौर्य दिवस म्हणूनच मानलं पाहिजे. आपल्या देशावर काही होते मुठभर कुचकट डोक्याचे लोक ज्यांनी इथे विषमता आणली, त्यांच्या जातीतल्या सगळ्या लोकांची तशी इच्छा नसेलही. हां, मी म्हणत नाही की त्यांच्या नातेवाईकातले सगळेच तसे होते, नाही नाही, चांगले पण होते, पण ज्यांनी ती आणली त्यांना सुरुंग लागला पहिल्यांदा ह्या याच्यापासून. आणि त्यामुळे अजून एक मी बघितलंय की महार कम्युनिटीचं हे जे योगदान आहे, दोन योगदान म्हणजे त्याच्याविषयी कुणीही डाऊट करू नये आणि कायम ऋणी असलं पाहिजे. त्यातलं पहिलं म्हणजे भीमा कोरेगावची लढाई आणि या लढाईमुळे पेशवाईला सुरुंग लागला. आणि दुसरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या झाल्याच्या नंतर त्यांचा अंत्यविधी करण्यासाठी कोणीही पुढे आलं नाही. महार कम्युनिटीमधला तो व्यक्ती समोर आला आणि त्याने त्यांची अंत्यविधी केला आणि त्या ठिकाणी त्यांची वडूला समाधी आहे. तर हे तथाकथित कोणीच वरचे सगळे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांनी ते केलं नाही. खरं तर किती महत्त्वाचं ते होतं म्हणजे. आणि त्यामुळे महार कम्युनिटीचं हे जे काही योगदान आहे त्याच्याबद्दल आपण कायम त्यांना मानाचा मुजरा केलाच पाहिजे. आणि आजचा हा शौर्य दिवस आहे हे तुम्ही कायम लक्षात ठेवा, तुमच्या मुलाबाळांना सांगा, नाही तर Khota Itihas सांगणारे आता खूप लोक वाढणार आहेत. याच्याशी मराठ्यांचा संबंध कसा नव्हता, ह्याच्याशी यांचा संबंध कसा, काय घेणं देणं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले की विषमतेच्या विरुद्धचं हे जे काही ते डायरेक्ट विषमतेच्या विरुद्धची लढाई नव्हती, पण ती दाखवून दिली. तुम्ही ज्यांना कुत्रा आणि मांजरासारखंही समजत नव्हते त्यांनी हरवून दाखवलेलं आहे, मुठभर लोकांनी हरवून दाखवलेलं आहे आणि म्हणून ही लढाई महत्त्वाची आहे. 2018मध्ये या ठिकाणी दंगल झाली. म्हणलं असं जातं की मुद्दामून बहुजनांचे जे काही चांगले दिवस असतात, महत्त्वाचे दिवस असतात, त्या दिवसांना बाटवण्याचं काम एक काही कुजबूज गँगचे लोक करतात. जसं शिवजयंतीच्या वेळेला नागपूरमध्ये यावर्षी दंगल घडवली होती त्यांनी, ती चादरीचा विषय आणला.
तसाच विषय भीमा कोरेगावच्या लढाईला जिथं लाखो लोक आलेले आहेत, हे तुम्हाला जे दाखवते, त्या लढाईला सुद्धा गालबोट लागावा म्हणून या ठिकाणी किंवा त्या ठिकाणी परत येऊ नये, लोक घाबरून जावं, त्यांना असं वाटावं नाही इथं गेल्यावर दंगलच होते, म्हणून त्या 2018ला दंगल घडवून आणली. आणि ही सगळी दंगल झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर पोलीस बंदोबस्त अर्थातच वाढतो. आतासुद्धा पोलीस बंदोबस्त असतो, पोलीस तुमच्याकडे संशयाने पाहतं, मग तिथे काय म्हणू खूप गोष्टी वेगवेगळ्या होतात, पण तरीही न घाबरता मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी इथे लोक जमलेले आहेत, जमत राहतील. आणि इथून पुढेही तुम्हाला सुद्धा जेव्हा जेव्हा शक्य झालं 1 जानेवारीला या ठिकाणी नक्की जाऊन बघा. तर आज या सगळ्या गोष्टींवर मला तुमच्यासोबत चर्चा करायची होती. याच्यात अजून काही तुम्हाला ॲड करता येत असेल तर नक्कीच ॲड करा, सांगा. आणि या नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. आणि ह्या नवीन वर्षामध्ये आपल्या देशाला खूप चांगले दिवस पाहायला मिळो आणि इथे शिक्षणाचं वारं वाहायला लागो, सगळ्यांना शिक्षण घेता येवो, शिक्षण मोफत घेता येवो, सगळ्यांना एकसारखं शिक्षण घेता येवो आणि या देशाला पुढे जाता येवो, अशी माझी मनापासून इच्छा आहे. आज इथेच थांबते. Thank you so much.